परवा मी माझ्या मैत्रिणीला विचारलं, तू आनंदी आहेस का? ती म्हणाली, काय माहिती. दुःखी आहेस का? नाही सांगता येणार. म्हणजे आनंदी आहे का हो किंवा नाही, नाही सांगता आलं. दुःखी आहे का? नाही सांगता आलं. इतकं कन्फ्युजन का बरं? याचं उत्तरच या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Dr.Aparna Ashtaputre- Sisode. आपण दुःखी आहोत की आनंदी आहोत, आपलं नेमकं मानसिक स्थिती नेमकी कशी आहे हे जर सांगता येत नसेल तर याचा अर्थ आपल्या स्वमध्ये काहीतरी गडबड होती आहे असं कोण म्हणताय? असं कार्ल रॉजर्स म्हणताय. कार्ल रॉजर्स हे मानसशास्त्रज्ञ होते. ते मानवतावादी दृष्टिकोन त्याचा पुरस्कार करणारे मानसशास्त्रज्ञ होते. ते असं म्हणतात की आपलं जे व्यक्तिमत्व आहे, एकूणच आपलं जे काही वर्तन आहे, विचार आहे, आपले व्यक्तिमत्व आहे, हे सगळं आपल्या स्ववरती अवलंबून आहे. याचे अनेक पैलू देखील त्यांनी सांगितलेले आहेत. ते असं म्हणतात की प्रत्येकामध्ये ना साधारणपणे तीन स्व असतात. एक स्व जो असतो तो माझा खरा खरा स्व असतो, ज्याला त्यांनी रिअल self असं म्हटलंय. हा रिअल self म्हणजे मला जाणवणारी मी कशी आहे. मला जर असं वाटत असेल की मी बोलकी आहे, मी शांत आहे, मला वाटत असेल तर तो माझा रिअल self झाला, ते माझा वास्तव स्व झालेला आहे. दुसरा जो स्व आहे ना तो आहे मला social self म्हटलेला आहे. लोक मला काय सांगतायत माझ्याबद्दल, आणि हे लोक कोण आहेत? अगदी जवळचे, माझे पालक असतील, माझे भावंड असतील, माझे मित्रमैत्रिणी असतील, माझे शिक्षक असतील, जे क्लोज कनेक्शन मधले जी लोक आहेत माझ्या, ते माझ्याविषयी काय बोलतात. ते जर म्हणत असेल की तू खूप बोलकी आहे, तू फार बडबड करते, किंवा ते म्हणत असेल तू खूप रागीट आहे, तू खूप हुशार आहेस, तर ते मी ते मी खरं मानते आणि त्याच्यानुसार माझे जे येणारे अनुभव आहेत त्याचा पण मला अर्थबोध मी करत असते आणि त्याच्यावरनं मी माझा social self, सामाजिक स्व जो आहे तो तयार करते. तिसरा एक अजून एक स्व सांगितलाय, त्याला त्यांनी आदर्श स्व म्हटलेलं आहे. म्हणजे बघा, एक स्व मी कशी आहे, दुसरा स्व लोक मला कसं समजतात, आणि तिसरा मला कसं असायला पाहिजे असं मला वाटतं, आदर्श, आदर्श स्व. बघा, आपण हे थोडंसं उदाहरण लक्षात घेऊन हे सगळं समजून घेऊया. उदाहरण बघून मला जर का वाटत असेल माझा आवाज छान आहे आणि मी गाणं म्हणत असेल, ठीक आहे, आणि माझं मी गाणं म्हणते, माझं गाणं मला आवडतंय, त्यामुळे मी असं म्हणते की माझा आवाज हा छान आहे. जेव्हा मी मला आवडतं आणि मला पण चांगलं वाटतं असं जेव्हा मी म्हणते, त्याचा अर्थ माझं हे रिअल self झालेलं आहे, कारण मला वाटतंय तसं. मी गाणं म्हणतेय आणि लोक मला म्हणतात की तुझा आवाज फारच छान आहे, खूप मस्त गातेस तू, तर तो माझा social self झालेला आहे. आता हे असलंच पाहिजे असं नाहीये. मी गाणं म्हणत असेल, मला छान वाटतंय, पण लोक मला म्हणत असेल की नाही तुझा आवाज काही चांगला नाही, काय भसाडा आवाज आहे, काहीतरी उगीचच गाणं म्हणतेस तू, तर हे काय झालं, हा social self झालं. लोकांना नाही वाटत माझा आवाज चांगला आहे. आता आयडियल self काय, मला कुणासारखं तरी गाणं म्हणायचं आहे, कुणासारखं तरी, आणि त्यांच्या जी गाण्याची पद्धत आहे तसं मला गाणं म्हणायचं आहे, तो माझा आदर्श स्व झालेला आहे. आता बघा, या तिन्ही जर का म्हणजे माझा आवाज खरं खरं चांगला आहे, लोक मला चांगलं म्हणतायत आणि मी माझ्या आदर्शापर्यंत पोहोचण्यासाठी मेहनत करते, प्रयत्न करते, प्रॅक्टिस करते, ते तिन्ही स्व ना अलाईन आहेत, एकमेकांसोबत सुसंगत आहेत, मला कुठलाही त्रास होणार नाही मानसिक पातळीवरती, असं रॉजर्सचं म्हणणं आहे. पण अडचण काय होते माहितीये का आपली, आपला आदर्श स्व, आपला सामाजिक स्व आणि आपला खरा स्व हे बऱ्याच वेळा सुसंगतच नसतात. म्हणजे मला वाटत असतं मी खूप हुशार आहे, लोक नाही मानत ना. लोक म्हणतात हुशार आहे तर तुला बक्षीस मिळायला पाहिजे, हुशार आहे तर तू I I टीला गेली पाहिजे होतीस, तू गेलीच नाहीस म्हणजे तू हुशार नाही. पण मला वाटत असतं ना मी हुशार आहे, स्कॉलरशिपमध्ये मला मार्क मिळालेले आहेत, पण लोकांना नाही वाटत. सो माझा आयडियल से रिअल self काय आहे, मी हुशार आहे, पण लोक काय म्हणतात तू हुशार नाहीयेस. तर ह्याच्यामध्ये कुठेतरी फ्रिक्शन होतं आणि मग मानसिक अस्वस्थता निर्माण होते. किंवा जो रिअल self आहे आणि आदर्श स्व आहे ह्यांच्यामध्ये खूप मोठी दरी असते. म्हणजे मला गाणंच म्हणता येत नाही पण मला गाणं गायिका व्हायचं आहे, खूप मोठा गॅप आहे, ठीक आहे. किंवा माझा जेमतेम I Q आहे, ॲव्हरेज I Q आहे आणि मला खूप काहीतरी मोठं एक्झाम क्रॅक करायची आहे, खूप जास्त तफावत आहे. या सगळ्या तफावतीमुळे काय होतं, मानसिक अस्वस्थता निर्माण होते आणि आपल्याला सांगताच येत नाही की आपल्याला कसं वाटतंय ते. कारण एकावर विश्वास ठेवावा तर दुसरा आपण नाकारतो आहे. म्हणजे आदर्श स्ववरती जर मी विश्वास ठेवला तर मी स्वतःचा रिअल सेल्फला नाकारते आहे, सोशल self मान्य केला तर म्हणजे असं कुठेतरी गडबड होत जाते आणि हे तिन्ही एका रेषेत किंवा त्यांच्यात सुसंगतता येत नाही. रॉजर्स असं म्हणतात की यांच्यात सुसंगतता आणणं अत्यंत गरजेचं आहे. ह्यांच्यामध्ये फरक जितका कमी असेल तितकं आपलं मानसिक स्वास्थ्य हे चांगलं असणार आहे. आता वास्तवाशी हे सगळे कनेक्टेड आहे. रॉजर्स असं म्हणतात <clears throat> की जो वास्तव आहे ना तो प्रत्येकाचा आपला आपला वेगळा आहे. का वेगळा आहे? कारण बाहेरच्या वातावरणाचा किंवा बाहेरच्या परिस्थितीला जसं तर तसं आपण इंटरप्रिट करत नाही, त्याचं जे अर्थबोध आहे आपल्याला जसाचा तसा होत नाही. म्हणून बघा बऱ्याचदा आपण ना आपल्या मित्राला सांगतो की अरे हे नको करूस, हे चुकीचं आहे, हे चांगलं नाही वाटत, पण तो किंवा ती इतकी कन्व्हिन्स्ड असतात की नाही हेच बरोबर आहे आणि मी हेच करणार आहे, कारण त्याच्यासाठी किंवा तिच्यासाठी वास्तव वेगळं आहे. त्यामुळे रॉजर्स असं म्हणतात आपलं जे वास्तव आहे ना ते आतमध्ये जी काही प्रक्रिया घडती आहे आपल्या स्वसोबत आणि आपल्याला आलेले अनुभव यांचं जे इंटरॅक्शन आहे ना त्याच्यावरती आपलं रियालिटी तयार होते. मग आता ही जे हे जे वास्तव आहे, हे रियालिटी आणि बाहेरचं म्हणजे एन्व्हायरमेंटमधली रियालिटी यांच्यामध्ये तफावत जितकी जास्त असेल तितका परत प्रॉब्लेम हा जास्त असणार आहे. मग आता ह्याला डील कसं करायचं, हे ही जी दरी आहे ही कमीत कमी कशी करता येईल याविषयी देखील रॉजर्स सांगतात, पण आपण हे पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर देखील नक्की करा. धन्यवाद.